उल्हासनगरमध्ये एका महिलेशी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आरेरावीची भाषा करण्यात आलेली आहे, तिच्याशी उद्धटपणे बोलण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात मनसेच्या वतीने पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे, तशी तक्रारी देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आहेत मनसेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख, त्यांनी तक्रार केलेली आहे. दादा, काय एकंदरीत हा सगळा प्रकरण होता आणि काय तक्रार?
काल एक ताई आहेत, त्या ताई बँकेमध्ये गेल्या होत्या. बँकेची वेळ 3:30 वाजेची होती. त्या 3:20 या 3:25ला बँकेमध्ये होत्या. असं असताना 3:30 वाजेपर्यंत जे काही ग्राहक बँकेच्या आतमध्ये आहेत, ते मग 10 असोत, 20 असोत, 25 असोत आणि 2 असोत, त्या प्रत्येक ग्राहकाला सेवा देणं हे बँकेचं कर्तव्य आहे. परंतु 10 ते 15 मिनटं अगोदर बँकेत गेल्यानंतरसुद्धा तेथील महिला की तुम्ही उशिरा आलात, मी तिथपर्यंतच घेईल, तो शेवटचा नंबर होता, त्याच्याशी वाद घालायला लागल्यात. तर त्या बोलल्या मी 3:25ला 3:20ला मी आतमध्ये आले तर मला तुम्ही सेवा दिली पाहिजे. तर त्या बोलल्या नाही, मी घेणार नाही वगैरे, ते आरोगण भाषेत बोलायला. मग त्या बोलल्या मराठीत बोला. तर ती बोलले मी का मराठीत बोलू? त्यांना मराठी येत होतं, पण तरीसुद्धा त्या बोलल्या मी का मराठीत बोलतो? त्यांचा इगो दुखावला. त्या बोलतात मला मी नाही मराठीत बोलणार, तू कोण मला सांगणार? म्हणजे या बँकेच्या अगोदरही 20 ते 25 तक्रारी आपल्याकडे होत्या की हे लोकं आरेरावी करतात, सेवा देताना उज्जत घालतात किंवा आरोगण बोलतात. म्हणजे ग्राहकाची रिस्पेक्ट ठेवणं हे बँकेचं कर्तव्य आहे, पण ती त्या बँकेमध्ये ठेवली जात नव्हती. आणि काल त्या महिलेचा राग अनावर झाला. तिने जेव्हा त्या बँक कर्मचाऱ्याला सांगितलं की ताई मराठीत बोल, तर ती बोलते मी मराठीत बोलणार नाही, मला मराठी येत नाही. शासनाचा GR आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या कोणी आस्थापना असतील, त्या कुठल्याही राज्याच्या असतील, कुठल्या देशाच्या असतील, पण त्या आस्थापनेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला मराठी भाषा आली पाहिजे. हा शासन निर्णय सांगतो. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की ज्या राज्यामध्ये मराठी भाषा तुम्हाला आली पाहिजे, तुमच्या बँकेचा फलक, तुमच्या आस्थापनेचा फलक हा मराठीत असला पाहिजे. ह्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय. असं असताना हे लोक सुप्रीम कोर्टाला आणि शासन निर्णयाला केराची टोपली दाखवतात आणि आरोगण वापरतात, त्यांच्या भाषेत बोलण्याचे आग्रह धरतात. ही गोष्ट चुकीची आहे. याचा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विरोध वतीने निषेध करतो. जर तुम्ही महाराष्ट्रात नोकरी करता, महाराष्ट्रात पैसे कमवता, महाराष्ट्रात राहता, तर तुम्हाला मराठी आली पाहिजे आणि मराठी येत नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्हाला मराठी शिकवणार.
दादा, आपण जर पाहिलं तर मराठीला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यानंतरही मराठी भाषेला कुठेतरी डावललं जातं. रेल्वे स्टेशनला असेल, तिकीट घरामध्ये किंवा मग सोसायटीच्या इमारतीमध्ये मराठी नागरिकांना जिथे घरं देण्यास नकार दिला जातो, अशी प्रकरणं आपण वारंवार पाहिले असतील, समोर आले आहेत. त्यानंतर आता ही बँकेमध्ये देखील असंच प्रकरण समोर आलेलं आहे. काय वाटतं, मराठी भाषेला नागरिकाला डावललं जाते का?
मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा मिळावा यासाठी वर्षानुवर्ष खितपत पडलेला हा विषय होता. आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा देऊन त्यांच्यासमोर आम्ही एक मागणी ठेवली की या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा द्या, आम्ही आमचे उमेदवार उभे करणार नाही, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. आम्ही आमचा शब्द पाळला.
भारत सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांचा शब्द पाळला आणि महाराष्ट्राच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जी कुठली राज्याची कुठली देशाची आस्थापना असेल तिथल्या कर्मचाऱ्याला मराठी भाषा आली पाहिजे, त्याला मराठीत बोलावं लागेल, त्याच्या आस्थापनेचा बोर्ड मराठीत असला पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक ही जी लोकं आहेत ही जाणीवपूर्वक मराठी माणसावर दादागिरी करायचा प्रयत्न करतात, आरोगण करायचा प्रयत्न करतात, परंतु महाराष्ट्र निर्माण सेना हे सर्व खपून घेणार नाही. यापुढे जो कोणी दादागिरी करेल त्याला मनसे पद्धतीने धडा शिकवला जाईल.
आपल्यासोबत होते मनसेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख आणि त्यांनीच आता सांगितलेलं आहे की जर मराठी भाषेला अशा पद्धतीने वागणूक मिळत असेल तर यापुढे तीव्र असं आंदोलन होईल किंवा मनसेच्या पद्धतीने धडा शिकवला जाईल. Sheetal More, Metro News, Ulhasnagar.